कोल्हापुरातील भारत राखीव बटालियनच्या सेवानिवृत्त कमांडंट विरोधात आज लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा दाखल झाला. दोन हजार सतरामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून तत्कालीन कमांडंट खुशाल सपकाळे यांच्यावर कारवाई झाली होती. त्यानंतर कमांडंट सपकाळे यांच्या मालमत्तेची चौकशी झाली. त्यांच्याकडे आढळलेल्या एक कोटी सहासष्ट लाखांच्या बेहिशोबी मालमत्तेबाबत आज अँटी करप्शन विभागाकडून सपकाळे दाम्पत्याविरोधात लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार देण्यात आली. कोल्हापुरातील पोलीस अधीक्षक कार्यालयामागेच भारत राखीव बटालियन क्रमांक तीनचं कार्यालय आहे. या कार्यालयातील समादेशक खुशाल विठ्ठल सपकाळे यांच्या विरोधात Kolhapur लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाकडे तक्रार आली होती. त्यानुसार सन दोन हजार सतरामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून I R B कार्यालयातील कमांडंट खुशाल सपकाळे यांच्या विरोधात सापळा लावून कारवाई झाली होती. त्यानंतर चोवीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. खुशाल सकपाळ यांच्या निवासस्थानाची लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं झडती घेतल्यानंतर त्यांच्याकडं एक कोटी सहासष्ट लाख तेहतीस हजार रुपयांची बेहिशोबी मालमत्ता आढळली होती. त्यामुळं उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी समादेशक कुशाल सपकाळे आणि त्यांच्या पत्नी हेमांगी सपकाळे यांच्यावर बेहिशोबी मालमत्ता बाळगल्याचा गुन्हा लक्ष्मीपुरी पोलिसात दाखल केलाय.